हॅलो नमस्कार, Mee Snehal चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आहे रविवार आणि आमच्या ह्यांना तर सुट्टी नाही आहे, पण तरीसुद्धा आजचा दिवस माझ्यासाठी खास आहे, कारण कुणीतरी खास असेच लोक माझ्या घरी येणार आहेत आणि त्यांना पण तुम्हाला मी भेटवणार आहे. आणि आजचा दिवस माझ्यासाठी खूप अविस्मरणीय असणार आहे हे तुम्हाला मला माहितीच आहे, त्यामुळं मग मी आज शूट करते आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवते आहे. तर स्टे ट्यून आणि सगळ्या गोष्टी हळूहळू तुम्हाला कळत जातील, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि आजच व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे असंच येणारे नवीन नवीन छान छान व्हिडिओज तुम्हाला बघता येतील. आणि तुमचं भरभरून प्रेम असंच राहू दे. नेहमी तुम्ही माझ्या व्हिडिओजना खूप छान प्रतिसाद देता, खूप छान सबस्क्रिप्शन आहे आपलं आणि आपली यूट्यूबची फॅमिली मोठी करण्यामध्ये तुमच्या सगळ्यांचा मोठा हात आहे, त्यामुळे तुमच्या सगळ्यांबद्दल पुन्हा एकदा मनातून कृतज्ञता.
तर ह्या आहेत आमच्या घरातल्या मॉर्निंग वाईब्स. आमची ही छोटी परी जी आहे ना ती खूप खट्याळ आहे आणि अशा प्रकारे तिच्याच तालावर आम्हाला नाचवत असते आणि आम्ही सुद्धा एन्जॉय करतोय. आणि अशा प्रकारे टिफिन बनवायचं काम आमचं इथं सुरू आहे. आमच्या यांना सुट्टी नसल्या कारणाने इथे छानशी चपाती भाजी आम्ही त्यांना बनवून देतोय आणि थोड्याच वेळात तुम्हाला सरप्राईज होतं ते रिव्हीलसुद्धा होईल.
<laughs> हे होतं तुमच्यासाठी सरप्राईज. आणि मी तुम्हाला सांगितलेलं की खास कोणीतरी येणार आहे, तर माझे आईवडील येणार होते आणि म्हणूनच मी खूप खुश होते. आणि पुढे काय काय करणार आहोत ते सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे, त्यामुळे स्टे ट्यून.
तर आज आईवडील आलेत आणि मग त्यांच्यासोबत इतक्या सगळ्या गोष्टी असणं हे तर स्वाभाविक आहे माझ्यासाठी. हे काही माझ्यासाठी नवीन नाही. ते रोज जरी आले तर एवढंच सगळं घेऊन येतील याची मला पूर्ण खात्री आहे.
हां, काय मिळालं?
आईवडिलांचं आपल्या लेकीवर असणारं प्रेम हे शब्दामध्ये व्यक्त होणं शक्यच नाही आहे.
पप्पी दे, मला पप्पी दे की पहिला.
परी हॅप्पी हॅप्पी एन्जॉईंग. हुर्रे.
हम्म, बाबू
हे बघ तुझं बाळ म्हणते मला.
शिवला होय,
हं, हे बघ तुझं बाळ मला म्हणते.
शिव झोपलाय अजून.
हे ग माझा राजा, थांबा. माझं सोनं बाळ.
काय करते बाबू?
बबलू बबलू ये ना राजा.
हॅप्पी कोण आलं? हं? आणि हा काय काय आणलंय खाऊ? बघ,
अगं बाई बाई, काय खाऊ
खाऊच खाऊ आणलंय. बाबांना पप्पी देणार नाहीस तू आज? आजोबा आले म्हणून?
दे.
बाबांना कसे सांगतेस हे आणा ते आणा, बाय बाय पप्पी देते, मला द्यायला सांगते.
बाय कर.
जेव आल्यावर.
टाटा कर ना, पी दे. कम्फर्टेबल आहे ना हे चप्पल अमोल?
बरे असं ग.
ए पिल्लू, बाबा चालले.
हा, धर, इकडं धर, इकडं काठीला धर.
काय मागं आहे बरं नाही मागची बरं. हा, आल्या आल्या मम्मीनं मस्त मटणाचा बेत सुरू केलेला आहे. हे बघा, तीच घेऊन आली आता आणि आणि हे छान मटण आता आम्ही आज खाणार आहोत. इथं मी छानसा चहा केला मम्मीला आणि बाबांना, तो आधी देते आणि मग नाश्त्याचं वगैरे काय ते बघते. परी तर एकदम खुश आहे. बाबा चहा घ्या. तर कांदा टोमॅटो घालून मटण घातलेलं होतं आणि हळद मिठामध्ये शिजवताना त्यातच मम्मीनं दहीसुद्धा ॲड केलेलं आहे. तर मी तुम्हाला आज ना ह्या मटणाची रेसिपी पण सांगते, कारण हे मम्मीने बनवलेलं जे मटण असतं ना ते सगळ्यांचं फेवरेट आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करून बघू शकताय. छान आता याला शिजू द्यायचं आहे. कडाकण्या कशाचा? हे काय आहे? तूप. हे किती किलो? चार किलो. याला कडाकणी म्हणायचं. कडाकणी
कानाखाली कडाकणी.
कशी आहे?
छान छान.
मसाला पण आणलाय मटणात घालायला तिकडनंच बनवून.
कोल्हापुरी मसाला.
Kolhapuri mutton masala made by mummy. मस्त आता कडाकणी घेते मी चहासोबत आणि खाऊन घेते. हे होत गिफ्ट.
आणि
मम्मीची साडी दिली आजीला.
Thank you.
बाईन अंडी मटन. हम्म त्याचं काय करतोस? तर मंडळी बघू शकता इथं छान अशी उकळी आलेली आहे आणि हे जे मटणाचं सूप आहे ते तर आपल्या आरोग्यासाठी खूपच हेल्दी आहे. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम उपलब्ध असतं आहे आणि हाडांच्या आरोग्यासाठी हे नक्कीच पिलं पाहिजे सर्वांनी. तर इथं आपण आता हे मटण बनवणार आहे, तर त्याच्यासाठी कांदा टोमॅटो छान असा परतून घेतलेला आहे, बघू शकताय. याच्यामध्ये मम्मी आता टाकत आहे थोडासा पुदिना आणि हे सुद्धा इथं छान असं फ्राय करून घ्यायचं. त्याच्यानंतर टाकणार आहे हा मम्मीने घरातून आणलेला आहे मसाला जो मी तुम्हाला दाखवला, तो आता इथे टाकणार आहे. खोबरं वगैरे टाकलेलं आहे याच्यामध्ये, अद्रक लसूण आहे, कोथिंबीर आहे आणि मम्मीचे सिक्रेट इंटिग्रेट्स पण असू शकतात, कारण ही जी चव आहे ना हिच्या मसाल्याशिवाय मी किती पण वेळा करू दे मटण, ते ह्या पद्धतीनं होतच नाही माझ्याकडनं. आणि मम्मीची टेस्ट, आईच्या हातची टेस्ट आहे ती फक्त तिच्याच हाताला मिळू शकते, यामध्ये कुठलंही दुमत नाही आहे. खाण्याला आता फ्राय करायचं आपण, तेल सुटेपर्यंत भरपूर वेळ भाजून घ्यायचं, अगदी व्यवस्थित भाजला गेला पाहिजे, गडबड करायची नाही. आणि हे मटण जे आहे ते आपण यामधून पाण्यातून काढून घ्यायचं आणि हे पीस जे आहेत ते टाकायचे याच्यामध्ये, म्हणजे हे सुक्कं मटण आपलं तयार होणार आहे.
हे मटन ग्रेव्ही मिक्स मसाला होता सुहानाचा, मला खूप आवडतो, तर मम्मीला म्हटलं ह्याच्यातला पण थोडा टाक. आणि तिनं ही कोल्हापुरी चटणीसुद्धा घेतलेली आहे टाकायला. तर हे सगळं आपलं जाणार आहे ह्या भाजलेल्या मसाल्यामध्ये. छान तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजलेला आहे. यामध्ये गेलेला आहे सुहानाचा मटन ग्रेव्ही मिक्स मसाला. आणि आत्ता मसाल्याचा जो कलर येणार आहे तो असणार आहे एकदम कोल्हापुरी पद्धतीचा छान असा कलर. आणि टाका टाकायचं अजून थोडंसं इथं सूप टाकण्यात आलेलं आहे, आळणी पाणी. आणि हे छान असं मस्त भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. परत एकदा दिसतंय ना तुम्हाला छान? तोंडाला पाणी सुटतंय का तुमच्या? मला तर अगदी मस्त मस्त वास यायला लागलेत, कधी एकदा जेवते असं झालंय. तर बघू शकताय मंडळी, इथं छान अशी रायत्याची तयारी केलेली आहे मी. तुम्ही म्हणशाल नाही तर मम्मीलाच आल्या आल्या सगळं काम लावलं आहे, असं काही नाही आहे. मम्मीच्या हातचं मला मटण आवडतं आहे, त्यामुळं मग मी तिला ते करायला सांगितलेलं आहे. इथं छान ही ग्रेव्ही तयार आहे आपली मटणाची. आणि मम्मीच्या अंदाजानं जेवढं मटण शिजायला पाहिजे तेवढं काही अजून ते शिजलेलं नाही आहे, म्हणून आम्ही वाट बघतो हे छान अजून जरा शिजायला पाहिजे म्हणून. कारण हे आपण असं पातेल्यामध्ये शिजवलं आहे, त्याला जरा वेळ लागतोच. कुकरमध्ये पटकन शिजतं, पण कुकरची चव आणि ह्या भांड्यामध्ये शिजवलेल्या मटणाची चव यामध्ये खूप जास्त फरक असतो. कुणाकुणाला रायता आवडतो मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला अशा पद्धतीनं जास्त त्याच्यामध्ये काही न घालता फक्त मीठ आणि दही घालून खूप छान वाटतो. हे मलाईचं दही जे असते ना, त्याच्यामुळं जी त्याचं रिचनेस येतं आहे त्याबद्दल तर काय बोलू मी, मस्त. आणि बिर्याणीसोबत जर हा रायता खात असेल ना मी, तर तो मला अजून जास्त आवडतो. परीसुद्धा आमची असा रायता आहे ना कोरडाच खात असते, तिला खूप आवडतो. तर हे छान असं झालं आहे मस्त. आपण याला फ्रीजमध्ये ठेवूया आता. इथं माझ्याकडं वैष्णवीचे डबे होते, वंशच्या बड्डेचा केक घालून आणलं आहे. तर मम्मीनं बनवलेला हा मसाला आणि ह्या रायता मी घेतला आहे, तो पण त्यांना देणार आहे. आम्ही आता तिकडे पण जाणार आहोत. बोलता बोलता मी तुम्हाला सांगून टाकलं आहे. अर्थातच भावाकडे जाण्यासाठी पण माझे आई वडील आलेले आहेत. आधी आम्हाला घेणार इथून आणि मग पुढे जाणार, असं आमचं प्लॅनिंग आहे. मंडळी, बोलता बोलता मी शेअर केलं पुढची गोष्ट काय आहे. थोडं केस व्यवस्थित अजून सेट नाही आहेत माझे, इग्नोर करा. आणि मम्मी बाबा इथं आले आहेत, आधी आम्हाला घेणार आहेत आणि मग आम्ही पुढे जाणार आहोत शुभमकडे, कारण वंशचा बड्डे झाला आहे आणि त्या दिवशी मम्मीचे उपवास वगैरे होते, दसरा होता पुढे, तर तो बड्डे आम्ही आज सेलिब्रेट करणार आहोत.
तर ते सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि मी सांगणार नव्हते, पुढे गेल्यावरच सांगणार होते रोडनी, पण आता हे डब्बे भरताना मला सांगायला एकदम गेलं माझ्या तोंडातून, म्हणून मग तुम्हाला ते पण सांगितलं. त्यामुळे स्टे ट्यून. आणि परत एकदा माझ्या भाच्याला तुम्हाला भेटता येणार आहे. आमचा सुपरस्टार आहे तो, खूप आगाऊ झाला आहे आणि खूप जास्त मस्तीखोर झाला आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला बघता येणार आहेत. बघू शकता इथं छान मटण शिजलंय, जसं मम्मीला हवं होतं तसं. आता हे जाणार आहे ग्रेव्हीमध्ये. तर ही ग्रेव्ही आपली तयार आहे, त्याच्यामध्ये जाणार आहे मटण. तर आपण टाकूया त्याच्यामध्ये मटण. सगळे पीस अशा प्रकारे याच्यामध्ये टाकायचे आणि छान एकजीव करायचा आहे. बघू शकताय मंडळी, मस्त कोल्हापुरी मटण, सुक्कं मटण इथं रेडी आहे. काय तोंडाला पाणी सुटतंय ना तुमच्या, या जेवायला. आणि तर रश्श्याचं तुम्हाला सांगून ठेवते, इथं हे जे अळणी पाणी आहे त्याच्यासाठी सुद्धा सेम मम्मीने मसाला भाजून घेतलाय, जसा सुक्यासाठी केला होता तसा, तर तो इथे शिफ्ट होणार आहे. एवढी सिंपल सोपी आपली रेसिपी आहे. आणि बघू शकता आता रश्श्याचा कलर बघू शकता, इथे छान असा ह्या सूपचा जो कलर आहे तो रश्श्यामध्ये कन्वर्ट झाला आहे, मस्त चेंज झालेला आहे. कटसुद्धा यायला लागलेला आहे लगच्या लगेच, कारण मसालाच तेवढा छान भाजला गेलेला असल्यामुळं हा कट यायला काही जास्त वेळ लागत नाही. बघा मस्त हा रस्सासुद्धा तयार आहे. आत्ता फक्त चपाती बाकी आहे, भातसुद्धा आमचा इथं रेडी आहे. तर भाकरी आणि चपाती बनवणार आणि छान असं जेवणाचा आनंद आम्ही घेणार आहोत. तर हे मस्तपैकी ताट तयार आहे, मम्मीनी बनवलं आहे त्यामुळे माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. इथे मस्तपैकी सुक्कं मटण आहे, रस्सा आहे, इंद्रायणीचा भात आहे, चपाती आहे, रायता आणि लिंबू. तर हे छान असं मी ताट आता याचा या जेवणाचा आनंद घेते. आज आहे रविवार, त्यामुळे संडे स्पेशल हे ताट माझ्यासाठी खूपच स्पेशल ठरलेलं आहे. आणि तुम्हाला हे ताट बघून खूप छान वाटत असेल ना, तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा.
ए बास का आणि काय घ्यायचा?
नको, चला बाद झालं.
चला.
बाय अंकल. बोलली नाहीस?
आणि काय घ्यायचं का इथलं?
नको कायच. हॅपी.
हॅपी.
तुला कोणता आवडतो? हॅपी एन्जॉईंग. मज्जा आली आज आजी आजोबांच्या सोबत. आजीनं खूप सारा खाऊ घेऊन दिलाय ना? हम्म? असं करतेस ना आजी आजोबांकडे भेटल्यावर त्यांना?
मामाचं घर आलं, गावात मामा.
मामाचं गाव आलं. शुभम,
हा.
कसं आहे सरप्राईज?
चिकू दिला माझा राजा.
सरप्राईज चांगलं दिलंय की. काय काय घेऊन जाणार? हे ठेव गाडीत, घेऊन येतो मी.
अरे अजून पिशवी आहे बाळ, अजून पिशवी आहे रे.
अजून आहेत पिशव्या,
तू काय खायला बाळ?
अरे बाबांच्याकडे देऊ नको वाटतं.
तुम्ही बाकीचं घेऊन या. जातो वरती आम्ही.
चला.
पिल्लू होत. Happy birthday once again.
कुठं आहे तो? कुठं आहे माझं सोना? चला हाय ते आणा लागलाय खरं देतो. हॅपी बर्थडे बाळा माझ्या. माझ्या सोना बाळा का ते बाबाकडं लगेच आलं माझ्याकडे. हॅपी बर्थडे ना?
तो रडत नाही.
हा हा happy birthday happy birthday happy birthday. ए पिल्या happy birth ए परी का परी happy birthday to you, happy birthday to you.
To you, happy birthday to you, happy birthday dear Vansh. गोबऱ्या.
जाऊन या का मग?
जाऊया, चला.
ए ए तिकडे चहा ठेवा नाही तिकडं खाऊन.
याला खायला घालून जाऊया मग. ये इकडे.
होय.
बस बस बसून खा. हा हा मी बसलो ना म्हणून तुला बोलवायला आली या.
ये की.
ते फॅनवाला येऊन जाऊन दे थोडं जागा मग.
एकीकडे चहा ठेवा.
हा.
आता काय झालं?
पिका पी पिकाचू.
ते काय खाते खायला? काय खाते बाहेरचं?
क्यों काय सांग.
केळं खातोय, फळं खातोय.
ब्रेड ब्रेड काय काय?
दादा.
सोड सोड काय करते बघ, सोड सोड किती काय करते बघ.
दादा. दादा.
दादा.
दादाला बोलव. दादा दादा दादा. दादाला घाला हात लाव.
सोनं माझे सोनं सोनं माझे सोनं माझे बाळा माझे बाळा माझे ग ते माझा राजा आहे त्यो. ह्यो माझा राजा आहे.
बेबी.
बेबी नको नको बेबी मारायचं.
बेबी मारते बेबी. बेबी मारते. ए मारायचं नाही का गोट्या.
अरे बाप, पागल आहेस म्हणते मला. ए मारी ना गप नाही तर.
ते घाबरलं तुला बघून.
शांत हो, बरं शांत हो.
शांत हो.
माझं सोनं ग ते, हे माझं बाळ आहे ग.
बाळ मारते आता बरोबर.
अगं ग, आजीला काय म्हणायचं नाही म्हणते ते.
हा.
ए, म्हणतील ए म्हणा, ए म्हणा, गप मग गप म्हणा, गप गप म्हणा. असं कर, असं कर, असं कर, चुप म्हणा, चुप.
चुप. चुप.
तू म्हण चुप म्हणा. ए ए आमच्या आजीला काय म्हणते? हा
इथे मस्त आजी आजोबांच्या सोबत या तिघांची धमाल मजा मस्ती सुरू होती आणि आजी आजोबा पण खुश होते आणि नातवंडसुद्धा खुश होते एकमेकांना भेटून. त्यानंतर आम्ही थोड्या कामासाठी बाहेर आलो इथे शुभमसोबत आणि इथलं काही जास्त मी शूट केलेलं नाही आहे, आमचं काम होतं म्हणून आम्ही इथे आलो होतो थोड्या वेळासाठी. तर अशा प्रकारे इथंसुद्धा छान पॉझिटिव्ह फील आला आम्हाला आणि नंतर इथल्या छान छान आठवणी घेऊन घरी जायला निघालेलो आहोत. आणि तोपर्यंतच थोडंसं अंधार व्हायला लागला आणि इथली गर्दी पण वाढलेली होती रस्त्याची, त्यामुळे घरी पोचायला थोडासा उशीर झाला.
हा बाई, कसं कसं वंश खेळते बघ ते.
चालत कुठे आलीस? हात रख साक्षी तुझे हात रख. हा
बाबा बाबा
बाबू
आले बाबा.
बाबा बाबा.
या ये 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 ये.
आधा ऊपर ही उठ गया.
अरे चाललं चाललं चाललं.
तर रात्रीच्या जेवणासाठी इथे शुभमने पार्सल आणलं आहे. तसं मटण आणि रस्सासुद्धा आमच्याकडे आहे आणि असं छानसं जेवण आमचं होईल आता. तर इथे शुभमला छोटा एक बलूनचा तुकडा सापडला, तर त्यांनी हा छोटासा गेम या दोघांना दाखवायला सुरुवात केली. त्यांनासुद्धा ते इंटरेस्टिंग वाटत होतं आणि अशा प्रकारे वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करत होते लहान मुलं आमचे, त्यामुळं छान मजा मस्ती चालू आहे. आजी आजोबा नाचतायत ह्या सगळ्यांच्याबरोबर. वैष्णवीनं तिकडं बड्डेसाठी छान ताट तयार केलेलं आहे औक्षण करण्यासाठी. केक कट करणार आहोत आता आम्ही, जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं. त्याच बेकरीतून आम्ही एक चॉकलेट केक आणला होता आणि तो आता आम्ही कट करणार आहे. आईस केकला नको म्हणले सगळे, कारण परवाचाच केक आत्ता संपला आहे आणि खायला कोणाला नको होता, म्हणून मग हाच केक आम्ही कट करणार आणि नंतर तो चहासोबत वगैरे छान त्याचा आनंद घेणार. तर अशा प्रकारे आज बड्डे पुन्हा एकदा सेलिब्रेट करणार आहोत. प्रत्येकाच्या भावनेला एक किंमत असते आणि आजी आजोबांचं प्रेम व्यक्त करण्यासाठी आम्ही परत एकदा हे फुगे लावले, त्याच्यावरती हॅपी बड्डेचं जे बॅनर होतं ते लावलं आहे आणि छोटंसं डेकोरेशन करून आजी आजोबांच्यासाठी खास हे आजचं सेलिब्रेशन आहे नातवासाठी, कारण दसऱ्याच्या निमित्तानं त्यांना त्या दिवशी येणं पॉसिबल झालं नाही, पण असो आज आपण हे छानसं सेलिब्रेशन करतोय. To you, may God bless you, may God bless you, happy birthday to you, happy birthday to you.
थांब.
केक कापले कुठलं?
Happy birthday to you, happy birthday dear Vansh, happy birthday to you, may God bless you, may God bless you.
याला घेतो ना बाबाला.
तर अशा प्रकारे माझा दिवस आनंदामध्ये पार पडला. छान आठवणी आजच्या दिवसाच्या मी तुमच्यापर्यंत शेअर केल्या. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.